की तुम्हाला कॉपी लिंकचे व्हर्टिकलमध्ये आणि आडव्यामध्ये तुम्हाला सगळे व्हॉट्सअप वगैरेचे नंतर पर्याय येतात. तर त्याच्यामध्ये शेअर असा एक बाण आहे उजव्या असा वक्री, तर त्याच्यावरती जर टच केलं की तुम्हाला तिथं पुढं ही जे लाईव्ह चाललेलं आहे ते शेअर करायचा पर्याय येतो. मग त्याद्वारे तुम्ही काय करता, त्या शेअरला टच केलं की तुमच्यासमोर येतं व्हॉट्सअप, फेसबुक, मॅसेंजर, टेलिग्राम किंवा जीमेल. तर त्याच्यापैकी व्हॉट्सअप समजा तुम्हाला स्टेटस ठेवायचा आहे किंवा ग्रुपला टाकायचं असेल तर तिथं तुम्ही हे करू शकता. ठीक आहे. आणि ही लिंक तुम्ही समजा व्हॉट्सअपला शेअर केलं की तिथं तुम्हाला व्हॉट्सअपचा पूर्ण चार्ट दिसतो. तर त्यातला तुम्हाला जो योग्य संपर्क क्रमांक आहे तो निवडायचा आहे. समजा मी माझा निवडलेला आहे माझ्या मित्राच्या मोबाईलमधून, तर त्याच्यावरती निवडलं आणि सेंड केलं की उजव्या हाताला हिरवा बाण दिसतो. तर त्याच्यानंतर तुम्ही त्या ह्याच्यावरती थोडंसं हे करून तुम्हाला आणखीन काही तिथं शब्दांकन करायचं असलं तर करू शकता किंवा मग सेंड करून द्यायची आहे अशी लिंक. ठीक आहे. आता मी जे केलेलं असतं ते तिथं लिंकवरती दिसणार की बाबा शक्तिपीठ समर्थनार्थ जनमोर्चा यवतमाळ जिल्हा इतरांनी काढावा का, अशा अशाचं दिसणार. पण तुम्हाला आणखीन काही त्याच्यावरती शब्दांकन करायचं असलं तर तुम्ही ते करू शकता. ठीक आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आजचा खरं तर एपिसोड माझा एकाच गोष्टीसाठी घेणार होतो मी, कारण का <clears throat> जवळजवळ बरं का साहेब, आता जवळजवळ प्रचार प्रसार आणि प्रबोधन म्हणजे प्रत्येक ह्याचं आशय काय असतो की नुकसान भरपाई. तर काल आपण नुकसान भरपाई आदेश जे काही चाळीस हेक्टरला नव्वद कोटी आपण दिलेलं आहे, तर जवळजवळ आपल्याकडून आपलं काम संपलेलं आहे. आता इथं किरण सर आणि संतोष सर आहेत, त्यांना सांगतोय, कारण तुमचा जो काही क्रम आहे तो तुम्हाला कळणं गरजेचं आहे. आम्ही पुढे ए बी सीचे ए बी सी डीचे प्रमोटर आहोत, किरण सर असतील किंवा संतोष सर असतील. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन गोष्टी करायच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता लिंक शेअर केल्यानंतर इनडायरेक्टली काय होणार, तो सबस्क्राईब करणार आणि बेल आयकॉन प्रेस करणार. पण चालता बोलता देखील तुम्ही काय करायचं आहे की बाबा आपला शेतकरी वर्ग आहे तर त्याला बाबा बिचाऱ्याला कसं का असाना अँड्रॉइड मोबाईल असेल तर बाबा काहीतरीच घटनाक्रम सापडावेत म्हणून काय करायचं की बाबा ठीक आहे बाबा तू काही बी बघत असशील तर समजा ह्याला सबस्क्राईब कर आणि बेल आयकॉन प्रेस करून घ्या त्याच्याकडून, त्याला शिकवा ना. भलेही त्यांनी त्याला सांगायचं की तुला नको असलं तर हे अनसबस्क्राईब पण करायचं शिकवून ठेवा, आपलं काय बळजबरी नाही कोणावरती. हे एक काम. आणि दुसरं म्हटलं तर काय करायचं तुम्ही, दुसरं म्हणजे जे कोणी सबस्क्राईब्ड आहेत, आता इथं ज्यांचे नावं पांढऱ्या ह्याच्यात दिसतेत तुम्हाला, आता मनोहर काळे हिरव्या ह्याच्यात दिसतंय का? जे पेड आहेत हां, आता हे लाईव्ह बी, हां बरोबर. हां, तर एक पहा, आता इथं Manohar Kale same to same दिसतंय. हे पहा, कुठे गेले हे हिरव्या अक्षरात जे दिसतंय आणि त्यांच्या पुढं निळी जी चांदणी दिसती, मग मनोहर काळे असतील किंवा ए खटके असतील, विनायक कुलकर्णी असतील, तर ज्या लोकांचं तुम्हाला नावा नाव हिरव्या ह्याच्यात दिसतंय तर ते कोण आहेत, त्यांच्या नावासमोर स्टार का आहे, तर ते आपल्या यूट्यूबचं जे धोरण आहे जॉईन, म्हणजे सबस्क्राईबच्या शेजारी जॉईन म्हणून पर्याय दिलेला आहे, तर त्यांनी त्या जॉईन पर्यायामध्ये जाऊन काय केलेलं आहे, त्यांनी ती त्यांची सहयोग राशी त्यांनी सहा पर्याय जे दिलेले आहेत. व्हॉट्सअप मराठीत एकोणतीस रुपये, चॅट मराठीतला मग आपला व्हॉट्सअप नंबर एकोणसाठ रुपये, कॉल आपला मराठीतला व्हॉट्सअप नंबर एकोणनव्वद रुपये, किंवा व्हॉट्सअप इंग्लिशमधला आपला व्हॉट्सअप नंबर एकशे एकोणीस रुपये, चॅट आपला इंग्लिशमधला व्हॉट्सअप नंबर एकशे एकोणसाठ रुपये, किंवा कॉल इंग्लिशमधला आपला व्हॉट्सअप नंबर एकशे नव्याण्णव रुपये. ह्या सहापैकी त्यांनी एक पर्याय निवडलेला आहे आणि आज त्यांचाच पहिलाच महिना आहे म्हणून आत्ता जो रंग दिसतोय तो परत बदलत राहणार महिन्या दर महिना. ठीक आहे. आणि राहिली गोष्ट सहयोग राशी त्यांनी जमा केलेली आहे, म्हणजे त्यांनी काय केलेलं आहे की सहा पर्यायापैकी एक, म्हणजे जसं आपण टी व्हीचं रिचार्ज करतो, मोबाईलचं रिचार्ज करतो, तसं त्यांनी चॅनलचं रिचार्ज केलेलं आहे.